चिंबळी ग्रामपंचायत हद्दीत होत असलेला विनापरवाना मस्जिद मदरसावर तात्काळ कारवाई करा, ग्रामस्थ व हिंदू संघटनांची मागणी. तात्काळ कारवाई नाही झाल्यास ग्रामस्थांच्या व विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या वतीने तीव्र आंदोलन होणार आहे. पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर तालुक्यातील चिंभळी ग्रामपंचायत हद्दीत गट नंबर 200 व 205 मध्ये शाखीर इस्माईल नावाच्या मुस्लिम व्यक्तीकडून इस्लामिक धार्मिक स्थळा व हॉस्पिटल नावाने विनापरवाना मस्जिद, मदरसा, कब्रस्तान, नमाज स्थळाचे मोठ्या प्रमाणात बांधकाम सुरू करण्यात आले असून या ठिकाणी एक पत्र्याचे शेड बनवून तिथे प्रत्येक शुक्रवारी शेकडो मुस्लिम समाजाचे लोक बोलवून या ठिकाणी नमाज देखील होत असल्याचं समोर आले. या विनापरवाना चालू असलेल्या बांधकामाला व इथे होत असलेल्या प्रकाराबाबत स्थानिक ग्रामस्थ व विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीने तीव्र विरोध करण्यात आलाय. याबाबत चिंबळी ग्रामस्थांनी ग्रामसभेत एक ठराव मंजूर करून राज्याचे मुख्यमंत्री, महसूल मंत्री, जिल्हाधिकारी, पुणे महानगर नियोजन विकास प्राधिकरण आणि पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त यांना कारवाईसाठी निवेदन देण्यात आले असून प्रशासनाने या विनापरवाना बांधकामावर तात्काळ कारवाई करावी, अन्यथा ग्रामस्थांच्या व विश्व हिंदू परिषद व बजरंग दल यांच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येणार असल्याचा इशारा देण्यात आलाय.
जय श्रीराम. राजगुरुनगर खेड तालुका, त्याच्यामध्ये चिंबळी गाव येतं आपल्या. ते पिंपरी चिंचवडच्या अगदी बाँड्रीला गाव येते. त्या तिथं अनधिकृत मस्जिदीचं दर्ग्याचं काम आहे. म्हणजे त्यांनी आता तो दर्गा उभारलाच आहे. विषय काय झाला की नेमकं मागच्या 2018 साली हे काम चालू झालं होतं. समस्त ग्रामस्थांनी मिळून त्या PMRDला निवेदन दिलं होतं त्यावेळेस की बाबा हे अनधिकृत बांधकाम चालू आहे, आमची यांना परवानगी नाही आहे, हे बांधकाम थांबवलं पाहिजे. पण त्यावेळेस स्थानिक प्रशासनाने तिथं दुर्लक्ष केलं. काय त्यांचे लागेबांधे असतील त्यांच्या संघ आर्थिक, ते काय आम्ही सांगू शकत नाही. त्यावेळी त्यांनी दुर्लक्ष केलं. त्यावेळेस काय झालं, ते काम उभं राहिलं. तिथं एक शेड मोठं मारलं. तिथं दर शुक्रवारी बाहेरची लोक येऊन नमाज पडायला येतात. कोण येतं स्थानिकला तिथलं एक गाव आलंय, त्या गावात एक मुसलमानाचं घर नाहीये, तरी पण तिथे एवढ्या मोठ्या प्रमाणात मस्जिदीचं काम चालू झाले. मोठ्या प्रमाणात शुक्रवारचे नमाज पडायला लोक येतात. ते कुठले रोहिंग्या आहे का मुसलमान आहे, कुठले स्थानिक आहे का, ते विचार केला पाहिजे, त्याचा चौकशी झाली पाहिजे. प्रशासन ह्याच्यावर दुर्लक्ष करते. आता आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदन दिलं होते, अनधिकृत बांधकाम चालू आहे. पोलीस प्रशासनाने ते काम तत्काळ थांबवलं, त्यांचा आम्ही आभारच मानतो. पण PMRD असो, या अनधिकृत बांधकामावरती त्यांनी कारवाई केली पाहिजे, कारण त्यांची कसली परवानगी नाहीये त्या बांधकामाची. समस्त ग्रामस्थांनी तिथं ग्रामसभा घेऊन तिथं आमची काहीच परवानगी नाही, म्हणजे ग्रामपंचायतीची परवानगी नाही, कसलीच परवानगी नाही, तरी आता मोठं खड्ड्याचं मोठा खड्डा खणला होता त्यांनी, तिथं काम चालू होतं. आता हे काम थांबवलंय, पण हे काम 100% थांबलं पाहिजे. एवढा तिथे इतक्या नागरिकांमध्ये मोठा रोष आहे की तर स्थानिक एकही मुसलमान आमच्या गावात राहत नाही, तर एवढ्या मोठ्या प्रमाणात किती शुक्रवारची लोक बाहेरून कोण येतं काय येतं, स्थानिक लोकांना त्याचा त्रास होतो त्या गोष्टीचा. प्रशासनाने याचा विचार करायला पाहिजे.
नेमकं याबाबत कोणाकोणाला निवेदन बजरंग दल असेल किंवा ग्रामस्थ असतील यांच्या वतीने देण्यात आलेले?
ग्रामस्थांनी हे निवेदन मुख्यमंत्री कार्यालयाला पण कळवलेलं आहे, परत आपल्या PMRD ऑफिसला कळवलं आहे, स्थानिक पोलीस प्रशासन असो, आपल्या जिल्हाधिकारी असो, सर्वांना हे निवेदन दिलेलं आहे.
जिल्हाधिकारी.
ग्रामस्थांनी मिळून दिले ते. तिथल्या ग्रामसेवकांनी पण PMRD ऑफिसला जाऊन हे निवेदन दिलं की आमची याला परवानगीच नाहीये, यांनी अनधिकृत बांधकाम हे केलं आहे. पण आमचा इशारा आहे प्रशासनाला असो की तुम्ही लवकरात लवकर ह्याच्यावर कारवाई करावी. ह्याची कारवाई नाही केली तर बजरंग दल येत्या 10 दिवसात मोठं जन आंदोलन उभं करेल. समजा त्या आंदोलनादरम्यान काही गोष्टी घडल्या तिथं, त्याला जबाबदार सगळं प्रशासन असेल.
त्या सगळ्या गोष्टी निष्पन्न होत होत जाताना यांनी जे खोदकाम केलं, हे खोदकाम करण्याचं रिझन विचारलं असता, त्यांना कारण विचारलं काय, तर यांनी सांगितलं आम्हाला समाधी स्थळ करायचे. समाधी स्थळ 100 फुटाच्या खाली कशासाठी नेले? हा ग्रामस्थांमध्ये संभ्रमाचा भाग झाला. त्यानंतर यांनी काय केलंय, त्या ठिकाणी 4 इंडिकेटर लाईट लावून ठेवल्यात उंचवरच्या. त्याबाबतची मागणी केली, आम्ही विचारणा केली की हे कशासाठी, तर हे महाशय म्हणले की ते आमच्या धर्मामध्ये परंपरेनुसार त्या लाईटी लावल्या जातात. यांचा धर्म आधीचा लाईट आधीची, यांचा धर्म आधीचा का लाईट आधीची? देशामध्ये लाईट आधी आली, आपल्याकडं का धर्म आधी आलाय? आम्ही डायरेक्ट स्पष्ट बोलल्यानंतर तोही त्यांचा खोटापणा उघडा पडला. हा सॅटेलाइटच्या माध्यमातून हे नक्की संरक्षण इथं काय काय चालू आहे याचं, हा ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. आणि ह्या सगळ्या गोष्टी निदर्शनास आल्याच्या नंतर आणि त्यांनी ज्या चुकीच्या पद्धतीने आता गावामध्ये लोकांना एक दहशतपूर्व वातावरण निर्माण केलेलं आहे. आज रोजी मला वाटतं आज किंवा काल संबंधित जागेवर बोर्ड लावलाय, नोटीस बोर्ड, की आमची बदनामी केली जाते, ह्या जागेमध्ये आम्ही हॉस्पिटल उभं करणार आहे. आता नवीन आलंय, आता धर्मस्थळ राहिलं, आता हॉस्पिटल आलं, कॉलेज आलं, म्हणजे धर्मस्थळाला विरोध झाल्यानंतर आता नवीन आला ट्रॅक काढला नवीन, धर्मस्थळाच्या जागी हॉस्पिटल, मग कॉलेज, आरोग्य विभाग, मग त्यांच्या परवानग्या. मुळात ग्रामस्थांची मागणी अशी आहे, तुमचं हॉस्पिटल पण नको, हे सरकार राज्यामध्ये पण हिंदुत्ववादी सरकार आहे, देशामध्ये हिंदुत्ववादी सरकार आहे, त्यांना समाजाची काळजी आहे. त्यांनी प्रत्येक गावात हॉस्पिटल उपलब्ध केलेलं आहे, प्रत्येक ठिकाणी शाळा आहे, हायस्कूल आहे. तुमच्या हायस्कूलची, तुमच्या कॉलेजची, तुमच्या आरोग्य खात्यानुसार आम्हाला तुमच्या मार्फत हॉस्पिटलची गरज नाही. तुमचं अजून मतदार यादीत नाव नाही आणि तुम्ही गावाचा विचार करायच्या भानगडीत पडू नका. आमची ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला मागणी आहे. या सर्व बाबी निदर्शनास आल्याच्या नंतर ते ग्रामस्थांमधला हा सगळा प्रकार पुन्हा एकदा गावामध्ये आमची बैठक झाली. ती काय ग्रामसभा नाही आली, गाव बैठक झाली. आणि या गाव बैठकीमध्ये सर्वांमध्ये ठरलं, ह्या संघटनेचे मान्यवरांमार्फत प्रतिनिधी आमच्याकडे उपलब्ध होते त्या सभेमध्ये. ती आमची छुपी सभा होती. त्याच्यात असं ठरलं की याबाबत आता गृह खात्याने त्यांच्या पद्धतीने खूप चांगल्या प्रकारचे सहकार्य केलेलं आहे आणि त्या समोरासमोर झालेल्या चर्चेमध्ये माननीय उपायुक्त डॉक्टर साहेबांनी, डॉक्टर पवार साहेबांनी ज्या पद्धतीने डायरेक्ट समोरासमोर त्यांचा निर्णय जाहीर केला की तुम्हाला कुठल्याही खात्याच्या परवानग्या उपलब्ध नसल्यामुळे जैसे ती परिस्थिती ठेवा आणि काम बंद करा, अन्यथा तुमच्यावर गुन्हे दाखल केले जाईल. तदनंतर आज रोजी हे काम बंद झालेलं आहे. सर्व मान्यवरांना, सर्व ग्रामस्थांना आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला मी हे सांगतो की आज रोजी त्या मदरसा, मस्जिद, दर्गा याचं काम आज रोजी बंद झालेलं आहे. परंतु आमची जी गाव बैठक झाली याच्यामध्ये एकमुखी असा निर्णय ठरलाय, ज्या पद्धतीने गृह खातं आपल्याला मदत करतंय, महसूल विभागाला आपण विनंती केलेली आहेच आहे, पंचायत समितीला सांगितलंय, झेडपी जिल्हा परिषदला आपण पत्रव्यवहार केलाय, पण प्रमुख शाखा म्हणून आज रोजी जी कार्यरत आहे, ज्यांच्या अधिकारामध्ये आता हा गैरप्रकार जे बेकायदेशीर बांधकाम उभं राहिलेलं आहे पूर्वीचं, ज्याला परवानगी नसताना एक धर्मस्थळ उभं केलंय, ते केवळ बांधकाम या नजरेने PMRDने त्या दृष्टिकोनातून न पाहता एक बेकायदेशीर धर्मस्थळ उभं केलंय या नजरेने पाहून ते बांधकाम त्वरित जमिनीवर उद्ध्वस्त करावं आणि येणाऱ्या नवीन बांधकामाचे जे उत्खनन केलंय त्याबाबत माननीय महसूल विभाग असेल, PMRD असेल, यांनी त्याच्यावर दंडात्मक कारवाई करावी, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावे आणि नवीन बांधकामाला कोणत्याच विभागाने, अगदी गृह खातं असो, महसूल विभाग असो, PMRD असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, जिल्हा कार्यालय असो, अन्यथा मंत्रालय असू, कोणीही यांना जर परवानगी द्यायचा प्रयत्न केला तर या गावामध्ये मी आता जेवढ्या संघटना सांगितलेल्या आहेत त्या सगळ्या संघटना आणि आज रोजीचे सर्व आमचे ग्रामस्थ आणि गावातील सर्व संस्था ह्या रोडवर उतरतील, तीव्रतेने आंदोलन करतील आणि त्या गोष्टीपासून जो उपरयास होईल, कायदा व्यवस्था अडचणीत येईल, याला सर्वस्वी जबाबदार फक्त हे शासन राहील. या ठिकाणी आज घोषित करतो आणि माझ्या महाराष्ट्राच्या जनतेला नमूद करतो की हे गाव झोपलेलं नाही, हे गाव तीव्रतेने निभावणार आहे. या गावाची संख्या जी आहे ती काही कमी नाही. एकच कुटुंब आमच्या गावामध्ये आहे मुस्लिम समाजाचं, पण आम्ही त्या कुटुंबाला सुद्धा आजपर्यंत वाईट टाकलं नाही. त्यांनी त्यांच्या पद्धतीने ग्रामस्थ म्हणून या गावामध्ये वावरले. त्यांना देखील आम्ही आमच्याकडे 2 गुंठ्याची जागा माशामुळे असताना देखील त्यांना अर्धा गुंठा जमीन आम्ही दफनभूमी म्हणून दिली. आम्ही तुम्हाला नागरिक म्हणून वागणूक द्यायला आजही तयार आहे, पण तुम्ही व्यापारी म्हणून येऊन राज्यकर्ते होण्याचा जर प्रयत्न करत असाल तर ते आम्ही सहन करणार नाही. तुम्हाला जसं तसं उत्तर दिलं जाईल. प्रशासनाने याची योग्य वेळी निर्णय घ्यावा, याची काळजी घ्यावी आणि हे चाललेलं क्रूर कृत्य त्वरित बंद करावं, अन्यथा होणाऱ्या दुष्परिणामाला शासनाने सामोरे जावं एवढी विनंती करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.